हॅलो, नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी शर्विल आणि मिस्टर आत्ता सध्या आम्ही आहोत वेंगुर्ल्यात. वेंगुर्ल्यात त्यांचं काम होतं, ते एकटेच येणार होते. मग आम्हालाही म्हणाले चला, त्यानिमित्ताने एक छोटीशी फॅमिली ट्रिपसुद्धा होईल. बरेच दिवस झालं कुठे गेलेलं नाही आहे, कारण त्यांचं काम लवकर होणार होतं, म्हणून आम्ही सुद्धा आलेलो आहोत त्यांच्याबरोबर. तर चला आता ते गेलेले आहेत त्यांचं काम करायला, ते आल्यानंतर बघूया आता कुठे कुठे नेत आहेत ते, कारण खूप वर्षाने 10 ते 12 वर्षानंतर मी आलेले इथे वेंगुर्ल्यात आणि शर्विल तर पहिल्याच वेळेस आलेला आहे. तर बघूया आता त्यांचं काम झाल्यानंतर इथे काय काय दाखवतात. खूप छान छान आहे वेंगुर्ल्यात बघण्यासाठी. पण झालंय कसं, दुपारी वेळ पण आता खूप झालेला आहे, त्याच्यामुळे बघू वेळेच्या अभावी आपल्याला काय काय बघता येईल ते. अचानक आमचं यायचं ठरलेलं असल्यामुळे मिस्टरांच्या डब्याला आणि शर्विलसाठी चपाती भाजी केलेली होती. तीच चपाती भाजी मी इथे डब्यात घालून घेऊन आलेली आहे. शर्विलला भूक लागलेली आहे, त्यामुळे लागलेली आता ही चपाती भाजी खायला.
मिस्टरांचं काम झालं आणि आता म्हटलं एका दुसरा पॉईंट बघावा म्हणून पुढे निघालेले. तर त्या पुलाच्या तिथे दोन्ही साईडला कुंड्या आहेत, त्या कुंड्यांमध्ये झाडे आहेत वेगवेगळ्या प्रकारची.
आपण आलेलो आहोत सागरेश्वर समुद्रकिनारी. इथं दीपस्तंभ आहे, पण उन्हात आलेलो आहे आम्ही, तर कोणी नाही इथे समुद्रकिनारी. आहेत ते मस्त असे सावलीला बसलेले, 2-3 मस्त अशा गाड्या आहेत. हे बघ, सावली शोधताय. बसली सावलीला, सावलीला बसले. फोटोग्राफी चालू आहे सावलीला बसून, पण स्वतः सावलीत बसले, त्याला उन्हात उभा केलाय, फोटोग्राफी चालू आहे. ए ए जाऊ नको उन्हात ना. मी आपली इथे सावलीला बसले, मस्त असं वरती झावळाचं छप्पर गेलेले, अर्धी झावळं पडलेली आहेत, अर्धी आहेत, तेवढ्याच सावलीत बसलेली आहे. आणि ही दोघी गेलेली आहेत पाण्यात. शर्वीला आज मजा येणार आहे, कारण खूप दिवसात असं बाहेर आलेलो आहे आम्ही. त्यात दीदी आणि सानू दोघी पण नाही आहेत, आम्ही तिघेच आहोत. त्या जर दोघी असत्या तर अजून मजा आली असती. भर उन्हात त्याला मजा वाटते आणि त्याला मुळात म्हणजे पाण्यात खेळायला खूपच मजा वाटते, समुद्राच्या पाण्यात खेळायला खूप मजा वाटते. एवढा काय आनंद झालेला आहे त्याला. फोटोग्राफी चालू आहे. कसं छप्पर आहे, अर्धी झावळं आहेत, अर्धी उडालेली आहेत. एवढी सावली अशी छान पडते मस्त असं उन्हात ना, गार वारा सुटलाय आणि मस्त असं सावलीत बसलेली आहे मी. त्याला कधी पाण्यात खाली खेळायला जाईल असं झालेलं आहे, पण पप्पांची फोटोग्राफी चालू असल्यामुळे गप्प उभा राहिलेला आहे. <laughs> खेळायला म्हणून गेला तिथे पाण्यात बाहेर, म्हणजे लाटा जिथेपर्यंत आता त्याच्या पण बाहेर खेळत होता आणि आता डायरेक्ट पाण्यातच बसला तो. एकतर अचानक आमचा बेत ठरल्यामुळे कपडे घ्यायचं वगैरे लक्षात नाही, कारण इथे येऊ की नाही बीचला हाच मोठा प्रश्न होता, कारण काम होतं, काम ते किती वेळ लागेल किती वेळ नाही ते समजत नव्हतं, त्यामुळे कपडे वगैरे काहीच आणलेले नाही आहेत. अय्या झोपला आता. <laughs> कपडे नाहीयेत बाबू. ए उठ आता शर्विल, उठा, चला उठ उठ उठ, भरपूर निर्म्यान धुवून निघालास. काका काठी घेऊन आले, उठ. हे बघ हे बघ हे बघ, उठ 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 उठ. हे आहे सागरेश्वर मंदिर. इथे आणलेलं शर्विलवर पाणी आहे, त्यामुळे म्हटलं हातपाय धुवून घ्यावेत. कपडे सुद्धा धुवून सुकून तेच घालावे लागणार आहेत. चला आता समुद्र किनाऱ्यावरून आलो, मंदिरात जाऊया आपण. हे आहे सागरेश्वर मंदिर. मंदिराचा आवार सुद्धा खूप छान आहे. सगळीकडे झाड आहेत आवारात मोठे अगदी. इथेच टाकीला सगळ्यांचे हातपाय सुद्धा धुतलेले आहेत. मस्त असं हे सागरेश्वराचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या नावानेच ह्या समुद्राला नाव पडलेलं आहे, सागरेश्वर किनारा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. सागरेश्वर मंदिरात निवांत बसलेलं आहे. इथे मागे जी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीलाच शर्विलचे कपडे धुतले, त्याचे हातपाय सगळं धुवून काढलं, म्हणजे आंघोळच घातली. आता कपडे सुकायची वाट बघतोय आम्ही. कपडे सुकले की मग निघणार आहोत इथून.
तर चला, शर्विलचे कपडे वगैरे सुकले. आता सागरेश्वर मंदिराच्या तिथून आम्ही निघालेलो आहे. आता कुठेतरी हॉटेलमध्ये जाऊन जेवणार आणि अजून 1-2 पॉईंट करणार आणि मग घरी जाणार आहोत.
जेवायला आलेलो आहे. जेवणासाठी घराकडचं तर जेवण आहे, पण एक शाकाहारी थाळी आणि एक फिश थाळी मागवलेली आहे. तर चला, ते जेवण आम्ही आता एन्जॉय करतो.
जेवलो वगैरे आणि आता आलो आम्ही वेंगुर्ला बंदरावरती. संध्याकाळी मासे येतात इथे, त्याच्यामुळे म्हटलं जाता जाता मासे तरी घेऊन जावं.
वेंगुर्ला बंदर सुद्धा किती छान आहे बघा, मस्त वाटतंय वरून बघायला. खूप सुंदर असा हा बंदर आहे.
मासे पकडायला जायचंय. मासे पकडायला नाही जायचं, मासे बघायला जायचं. कसं त्याचा निलाव असतो तो.
चला खाली.
चला 5:30ला मासे येणार, तोपर्यंत लाईट हाऊस बघून येऊया. चला. लाईट हाऊस मला वाटतं अजून वरती आहे, कारण इथे तर नाही आहे. मला वाटलं इथे लाईट हाऊस आहे, पण इथे नाही आहे, वरती वाटतं अजून. तर हे रिसॉर्ट आहे वाटतं. लाईट हाऊस कुठे निघाले आम्ही आता.
अरे देवा, आत्ता जमलो. कसं चढणार वरती? भरपूर अजून अंतर आहे वाटतं. हे बघ, दमून मी इथे बसली, हे इथे उभे आहेत. शर्वीराला परत आम्हाला बोलवायला ये म्हणून. एवढं उंच वरती आहे हे, दमायला झालं एकदम. चला चल. हे बघ, मी एकटीच मागे राहिली, हे दोघं पुढे गेलेले आहेत. दमायला झालंय. दमला. विश्रांतीची जागा एकदम कोपऱ्यात आहे, पण ती विश्रांतीची जागा. हे बघ, इथे दिली विश्रांतीची जागा. आला का? हा चला चला पुढे चला, आलेच मी. 2 मिनिटं विश्रांती घेते. मला तिथे खाली समजलं की हे लाईट हाऊस 5:30पर्यंतच चालू राहतं, 5:30ला बंद होत आहे. म्हणून म्हटलं मासे यायला पण 1 तास आहे, तोपर्यंत वरती जाऊन बघून तर यावं. पण अगदी घाम निघाला. हे बघ, पोचलो एकदाचे. म्हणजे मी तर पोचले, ते माझ्या अगोदर दोघे पोचलेले, पण मी आत्ता पोचले. भारत सरकार वेंगुर्ला पॉईंट, दीपस्तंभ वेंगुर्ला. हे बघ, जाऊया ना. हे बघ, इथे हे दीपस्तंभ. हे बघा, इथे जायचं आपल्याला वरती. चप्पल इथे काढायची. चला जाऊया.
81 मीटर.
81 मीटर.
समुद्र तल से ऊंचाई.
24 2 250 फूट आहे.
इथनं जावा सरळ वरती. शिडी असणार लोखंडाची, शिडीवरनं वरती जावा.
कधी बांधकाम झालेलं आहे? तारीख आहे का रे? 1968.
268. थांब रे. मार्च 1968 याचं बांधकाम झालेलं आहे.
थांब रे.
लाईटला कुठे हात लावू नको ना त्याला.
हे बाळा, लाईट हात लावायचं नाही.
हा
काय नाही, फिरू नका.
शरू, कुठेही हात लावू नको. नको एवढ्या वरती कशाला गेलो नाही. यांनाच म्हटलं ह्या बाहेर घेऊन लोखंडाची सीडी, त्याच्यावर व्हिडिओ करा. आणि शरीर काही गप्प बसणार नाही, वरती जाऊन दिसायला तर छान दिसतंय ते. दिसतंय ना ते लॅम्प असल्यामुळे ते लाल दिसतंय.
हां, हो हो, चल.
उतर खाली. चला चला, वरती दोघे जाऊन आले.
हळू.
आता इथे काय आहे ते बघूया. दरवाजा उघडून.
पेन घेता?
आहे. हे बघा, इथून दिसतंय ते. हा, कसला वारा यायला लागलाय छानपैकी.
जा खाली.
कशाला खाली कुठे जातोयस? असं आहे.
डांबर आहे पण ही लाईट हाऊस.
हे आहे लाईट हाऊस.
उभे राहा, उभे राहा.
वेगवेगळे झाड आहे तिथे बघा.
नाही का तेवढे घे.
पपईचं आहे, आंब्याचं आहे, हा वड आहे, इकडे नारळ आहेत.
ते हाईट त्याच प्रमाणे लेवल प्रमाणे ठेवतात.
साधारण हे हा प्रकाश जो आहे
मला वाटतं इथे घरं आहे छोटी छोटी, लोक वगैरे राहायला असतील कदाचित. हे जे टॉवर आहेत, हा बघा इकडे एक आहे आणि हा नारळाच्या तिथे एक आहे. तिथे जे काका आहेत त्यांना विचारलं हे कशासाठी आहे, तर त्यांनी सांगितलं 500 किलोमीटरवरती जर एखादी बोट बुडाली किंवा काय त्या बोटीला अडचण आली तर ह्याच्याद्वारे त्यांना मेसेज येतात, त्याच्यावरून समजतं त्यांना, मग ते इथून त्यांना मदत कार्य करू शकतात. त्याच्यासाठी हे आहे, हे टॉवर उभा केलेले आहेत. इथे मुलांना खेळण्यासाठी गार्डनसुद्धा आहे. शर्वीलने अजून बघितलेलं नाही, नाही तर पळेल तिकडे आता. आणि हे दीपस्तंभ आहे ते सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत चालू असतं. 5:30 नंतर बंद होतं. त्याच्यामुळे तुम्ही जर कोण बघायला येणार असाल, वेंगुर्ला बंदरावरती आल्यानंतर तुम्ही जर कोण बघायला येणार असाल तर 5:30च्या अगोदर या, नाही तर एवढ्या पायऱ्यावरती चढून यायचं आणि वरती बंद असायचं, असं होता कामा नये. कारण इथे जो गेट आहे तो 5:30ला बंद होतो.
आपल्या सरकारचे
आंबासुद्धा इथे केवढा मोठा आलेला आहे. नारळ आहेत, सगळी जवळपास झाडं इथे आलेली आहेत एवढ्या उंचावरती असून सुद्धा. आणि इथे बोर आहे, पाण्याची वगैरे सगळी सोय आहे इथे वरती. ठिकठिकाणी अशी बेंच टाकलेले आहेत बसण्यासाठी वगैरे.
मग आपल्या जे आता गस्ती नौका आहे त्यांची जी मर्यादा आहे त्याच्यापुढे ते आपल्या
जर आपण सकाळच्या वेळेस वगैरे आलो तर छान इथे असा वेळ सुद्धा घालवू शकतो. मस्त अशी सगळीकडे झाडांची सावली वगैरे आहे
तिथेपर्यंत गस्ती नौका आपल्या घेऊन जातात.
आणि ठिकठिकाणी बेंच टाकलेले आहेत.
ती हद्द त्यांनाही माहीत असेल ना, अंदाज नाही या सगळी आहेत माहिती.
छान आहे असं इथलं वातावरण सुद्धा, एवढ्या उंचावरती असून सुद्धा मस्त इथलं सगळं वातावरण.
आपल्या जे आता हे जे
वरती जाता येतं, ही मुलं गेलेली आहेत, पण शर्विल उगीच धडपडेल, कशाला तरी हात लावेल म्हणून आम्ही काही गेलो नाही, खालूनच बघून आलेलो आहे. चला चला शरू थांब हा, माकडे येतात पुढे.
35 किलोमीटर ही जी रेंज आहे, 35 किलोमीटरपर्यंत
काय?
बोटींना मार्गदर्शन करतो.
हां हां, त्यांनी आम्हाला सांगितलं की 250 पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे पायऱ्या मोजत मोजत चाललो आहे आम्ही आता. खरंच 250 आहेत का? मला वाटत नाही 250 असतील त्या. मी काय मोजत नाही, वरच्या तेवढ्या मोजल्या, बाकीचं तर ते दोघं मोजत.
गेला पुढे बघासारखा, आम्ही दोघे राहिलो मागे आणि मी सगळ्यात पाठीमागे. आम्ही इकडे गेलो, आम्हाला वाटलं इकडे दीपस्तंभ, पण इकडे नसून तो इकडे ह्या साईडला आहे. चला दीपस्तंभ बघून आलो. मासे येतील आता, तर आलोय पटापट खाली उतरून आम्ही. मग अशी आम्ही गेलो तेव्हा कोणच नव्हतं. आता मात्र हळूहळू मासेवाले बसायला आलेले. सुकी मासळी पण आहे आणि ताजे मासे पण आहेत. चला बघूया आता. मासेवाले बसलेले आहेत. आम्ही कोळंबी आणि बांगडे घेतले. चला, एवढी काही गर्दी नाहीये, आत्ताच नुकतेच मासे येणार आहेत, त्याच्यामुळे निघतो आता. इकडे इथे आहे सुकी मासे. चला बाय बाय वेंगुर्ला. चला आलो आम्ही आता घरी, खूप वेळ झालेला आहे. असा एक दिवस आम्ही तिघांनी मिळून मस्त असं एन्जॉय केलेला आहे. आत्ता वाजत आलेले 8:30. तर रात्रीचं जेवण बनवायचं आहे, तेव्हा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला जाता तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.